नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी पाच फेब्रुवारीनंतर सर्वात मोठी खुशखबर कोणती ऐकायला मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. कुंभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस सामान्य नाही, कारण आज तुमच्या आयुष्यात थांबलेली गोष्ट अचानक सुरू होणार आहे. ज्या आनंदाची तुम्ही खूप दिवसांनी वाट पाहत होता, तो आनंद आनंदाचे दार आज तुमच्यासाठी खुशखबऱ्या ठोठवत आहे. तर अशा सात आनंदाच्या बातम्या तुम्हाला मिळू शकतात, ज्या ऐकून तुमचं मन शांत होईल आणि डोळ्यात पाणी येऊन स्वतः तुम्ही देवाला म्हणाल की शेवटी देवाने माझं ऐकलं. तर ही भविष्यवाणी प्रत्येकासाठी नाही, ज्याचा जन्म कुंभ राशीत आहे आणि ज्यांनी खूप संयम ठेवला आहे त्यांच्यासाठीच हा संदेश असणार आहे. महत्त्वाची सूचना, आज कोणताही अनोळखी नंबर, ईमेल किंवा साधा वाटणारा मेसेज दुर्लक्ष करू नका, कारण तुमचं अडकलेलं नशीब आज एका छोट्याशा संवादातून मोकळं होणार आहे. एक म्हणजे अडकलेलं काम अचानक पूर्ण होणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, आज मी जे सांगणार आहे ते ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी, कारण ही भविष्यवाणी त्या लोकांसाठी आहे ज्यांनी खूप सहन केलं आहे पण कुणाला न सांगितलं. असं एखादं काम जे तुमच्या आयुष्याचं केंद्रबिंदू बनणार आहे, ज्यामुळे सकाळी सुरुवात ताणावात ताणतणावात आणि रात्री झोप विचारांची जायची, ते काम आज अचानक मार्गी लागण्याचं चिन्ह दाखवत आहे. दुसरी आनंदाची बातमी म्हणजे पैशाबाबत दिलासादायक बातमी. तर कुंभ राशी, पैशाचा विषय तुम्हाला आजवर जितका त्रास देत होता तितका तो विषय आज तुम्हाला आनंद देणार आहे, कारण जिथं पैशाची कमतरता जाणवत होती तिथं आता दिलासा मिळण्याचे चिन्ह दिसत आहे. खूप दिवसांपासून तुम्ही प्रत्येक गरज मोजून मापून भागवत होता. इच्छा असूनही थांबवत होता. कुटुंबासाठी हवं ते देताना मनात अपराधीपणा वाटायचा. आज नाही उद्या पाहू हे शब्द तुमच्या तोंडातून रुळायत होते. पण कधी थकीत पैसे अडकले, कधी पगार उशीर झाला, तर कधी खर्च अचानक वाढला आणि हातात पैसा टिकत नव्हता. यामुळे तुम्ही सतत ह हसत असलात तरी मन आतून मनात काहीतरी वेगळ्याच भावना तुमच्या होत्या. पण आता देव त्या कष्टाचं चीज करणार आहे. आता लवकरच थांबलेले पैसे, जुनी थकबाकी, कमिशन, एखादा अनपेक्षित आर्थिक लाभ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हा पैसा कदाचित एकदम मोठा नसेल, पण तो मिळाल्या मिळाल्यावर मनावरचा भार हलका होणार आहे. तिसरी आनंदाची बातमी, कुटुंबातील शुभ बातमी. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आज ही बातमी थेट तुमच्या हृदयाला स्पर्श करणारी असणार आहे, कारण ही भविष्यवाणी फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंद देणारी ठरणार आहे. खूप दिवसापासून घरात एक न बोललेली चिंता होती. सगळं हसत होतं, मन मनात कुठेतरी काळजी दडलेली होती. एकदा विषय वारंवार वारंवार पुढे ढकलत होते, काही प्रश्नांची उत्तरं देणं टाळत होतं. कधी मुलांच्या भविष्याची चिंता, कधी थांबलेलं लग्न, कधी नोकरी, तर शिक्षण, आरोग्याचा विषय. यामुळे घरात अशांतता होती. पण आता पूर्ण आनंद नव्हता. पण आता तो काळ संपत चाललेला आहे. आज लवकरच तुमच्या कुटुंबात एक शुभ आणि दिलासादायक बातमी समोर येणार आहे.
चार नंबर, करिअर आणि व्यवसायातील मोठी संधी. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आजची ही भविष्यवाणी तुमची ओळख तुमच्या ओळखीला आणि आत्मविश्वासाला नवं वळण देणारी ठरणार आहे. कारण जिथं तुम्हाला दुर्लक्षित केलं गेलं, जिथं तुमचं काम असूनही नाव पुढे आलं नाही, तिथंच आज तुमची खरी किंमत ओळखली जाणार आहे. खूप दिवसांपासून तुम्ही मेहनत करत होता, पण त्याचं फळ जितकं तितकंच दिसत नव्हतं. कधी तुमच्यापेक्षा कमी कष्ट करणाऱ्यांना संधी मिळाली, तर कधी तुमचं नाव शेवटपर्यंत येऊच दिलं नाही. यामुळे मनात प्रश्न आला की आपण खरंच योग्य मार्गावर आहात का, तर आपली वेळ कधी येणार? पण आता तो क्षण जवळ आलेला आहे. आज किंवा लवकरच अचानक इंटरव्ह्यू कॉल, वरिष्ठांकडून कौतुक किंवा मान्यता, नवा प्रोजेक्ट, जबाबदारी किंवा व्यवसायात मोठी डील ऑफर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचणार आहे. ही संधी फक्त तुमचं पद वाढवणार नाही, तर तुमचं महत्त्व वाढवणारी ठरणार आहे. आज लोक तुमचं ऐकायला तयार असतील, मनात तुमच्या मना तुमच्या मताला किंमत दिली जाईल आणि ज्याच्याकडून काय होणार असं म्हणायचे तेच लोक आता तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी पाहतील. महत्त्वाची सूचना म्हणजे आज मनात येणारा अहंकार थोडा बाजूला ठेवा. पहिलं पाऊल तुम्ही उचललं तर नातं वाचण्याची शक्यता दुप्पट होईल. आजचा दिवस तुम्हाला हे शिकवून जाईल की जिंकणं महत्त्वाचं नाही, नातं टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. सहा नंबर, आरोग्यात सुधारणा आणि मानसिक शांतता. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आज ही बातमी तुमच्या शरीरापेक्षा आधी मनाला बळ देणारी ठरणार आहे. कारण अलीकडे तुम्ही जास्त आजारी नव्हता, पण खूप थकलेला होता. शरीर चालत होतं, पण मन सतत काहीतरी ओझं वाटायचं, चिंता वाटायची, जबाबदारी वाटायची. यामुळे तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष केलं. हे झाल्यावर पाहू, आता वेळ नाही असं म्हणत तुम्ही तुमचं आरोग्य शेवटच्या क्रमावर गेलं. कधी डोकं जड, कधी झोप न लागणे, चिडचिड, मनात असलेला उदासपणा, हे सगळं तुमच्या मनाची हाक होती, पण तुम्ही ऐकू शकला नाही. पण आता काळ बदलले आहे. आज आणि किंवा लवकरच तुमच्या शरीरात हलकेपणा जाणवेल, झोप सुधारेल, मन शांत होईल आणि नकारात्मक विचारांची पकड सैल होईल. ज्या गोष्टीने तुम्ही सतत घाबरत होता, आपण बरे होऊ का, हे कायम असंच राहील का, या भीतीला आज थोडी सुटका मिळणार आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस आता तुमचा असणार आहे. सात नंबर, देवाची आणि नशिबाची साथ. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आज मी जी गोष्ट सांगणार आहे ती फक्त भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आयुष्यात देवाची थेट हस्तक्षेप असू शकतो. खूप दिवसांपासून तुम्ही एकच मनात प्रश्न ठेवला होता, मी सगळं योग्य करत आहे, पण माझ्या बाबतीत असं का? तर हा प्रश्न कुणालाच विचारला नाही, पण दररोज देवासमोर मनात मांडत राहिला. तुम्ही हार मानली नाही, तक्रार केली नाही, फक्त शांतपणे जबाबदाऱ्या पेलत राहिला. हाच तुमचा सर्वात मोठा गुण ठरला. आता देव तुमचं संयमाचं चीज करणार आहे. आजपासून नशीब हळूहळू तुमच्या बाजूने वळणार आहे. ज्या ठिकाणी सतत अडथळे येत होते, तिथं आपोआप मार्ग तयार होऊ लागणार आहे. ज्या गोष्टी तुमच्या हाताबाहेर होत्या, त्या अचानक तुमच्या बाजूनं घडू लागणार आहे. तुम्ही प्रयत्न कमी करणार नाही, पण परिणाम अधिक जलद दिसणार आहेत.
आज किंवा लवकरच तुम्हाला असं जाणवेल की कोण कोणीतरी अदृश्य शक्ती तुमचं संरक्षण कवच करत आहे, चुकीच्या निर्णयापासून तुम्हाला वाचवत आहे. ही देवकृपा फक्त एका दिवसाची नाही, तर ही एक नवीन सुरुवात आहे, जिथं तुमचं नशीब तुमच्या मेहनतीला साथ देणार आहे. तुम्हाला कळेल, उशीर म्हणजे नकार, संघर्ष म्हणजे शिक्षा नसते, तो फक्त एक मोठ्या बदलाची तयारी असते. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही ऐकलेली ही भविष्यवाणी फक्त शब्द नाहीत, ही ती तुमच्या आयुष्यात आशेचा एक नवीन प्रकाश होती. तर आज सांगितलेले एक तरी गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर समजा देवाने तुमच्याशी थेट संवाद साधलेला आहे. लक्षात ठेवा, संघर्ष संपत नाही, तर तो बदलतो आणि तुमचा संघर्ष आता यशात यशाच्या स्वरूपात होणार आहे. आज मनातील कोणतीही भीती ठेवू नका, कारण तुमच्यासोबत नशीब, देवकृपा आणि योग्य वेळ उभी आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, याचा उपयोग केला आहे.